महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक अहमदनगर यांच्यातर्फे एक पत्र निर्गमित झालेलं आहे दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी. प्रति प्राचार्य मुख्याध्यापक खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालय जिल्हा अहमदनगर यांना. या पत्राचा विषय आहे खाजगी अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतन बँक खात्याबाबत तसेच शालार्थ प्रणालीद्वारे वेतन व भत्त्यांचे प्रदान स्टेट बँक ऑफ इंडियाच्या CMP E Kuber प्रणालीमार्फत द्वारे थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात करण्याबाबत. संदर्भ याला देण्यात आलेला आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा मंत्रालय मुंबई यांच्याकडील दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजीचा शासन निर्णय, तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा शासन निर्णय दिनांक 4 जानेवारी 2024चा याला संदर्भ देण्यात आलेला आहे. या पत्रामध्ये काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगण्यात आलेल्या आहे. पहिले, उपरोक्त विषयाच्या संदर्भ क्रमांकच्या 1च्या परिपत्रकान्वये खाजगी अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन बँक खाते त्यांच्या इच्छेनुसार राष्ट्रीयकृत बँकेत किंवा कोर बँकिंग असलेल्या अन्य बँकेत उघडण्याचे स्वातंत्र्य राहील असे कळवण्यात आले आहे. दुसरं, तसेच संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयान्वये खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासूनचे वेतन CMP प्रणालीमार्फत ज्या जिल्ह्यात ई कुबेर कार्यरत आहे त्या जिल्ह्यात ई कुबेर प्रणालीमार्फत थेट संबंधितांच्या बँक खात्यात जमा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. 3. उपरोक्त संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयान्वये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन माहे जानेवारी 2024 पासून CMP प्रणालीमार्फत थेट संबंधितांच्या बँक खात्यात जमा करावयाचे असल्याने व संदर्भ क्रमांक 1च्या शासन परिपत्रकान्वये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन बँक खाते त्यांच्या इच्छेनुसार राष्ट्रीयकृत बँकेत किंवा कोर बँकिंग असलेल्या अन्य बँकेत उघडण्याचे स्वातंत्र्य असल्याने त्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये बदल करावयाचा आहे. त्यांचा व इतर कर्मचाऱ्यांचा बँक खाते क्रमांक व IFSC code शालार्थ वेतन प्रणालीमध्ये नमूद करावा व बिनचूक असल्याची खात्री करून दिनांक 15 जानेवारी 2024 पर्यंत या कार्यालयाकडे फॉरवर्ड करण्यात यावा. शाळेचे डिडक्शन खाते ADCC बँकेतच राहणार असल्याने त्याचीही बरोबर असल्याची खात्री करण्यात यावी.
4. बँक खाते क्रमांक चुकल्यास व कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेत न झाल्यास त्यास मुख्याध्यापक जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी. 5. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा बँक खाते क्रमांक व IFSC code तपासला असून बरोबर असल्याबाबतचे प्रमाणपत्र वेतन देयकासोबत जोडण्यात यावे. 6. ज्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वार्षिक वेतनवाढ माहे जानेवारी 2024मध्ये आहे त्यांची वार्षिक वेतनवाढ शालार्थ वेतन प्रणालीमध्ये फॉरवर्ड करून ॲप्रूव्ह करून घ्यावी. अशोक कडूस, शिक्षणाधिकारी, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, माध्यमिक, अहमदनगर. सदर पत्र याची प्रत माहितीकरिता माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे, माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, माननीय शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांना देखील पाठवण्यात आलेली. आता जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये नेमकी काय सांगण्यात आलेले आहे, काय आहे तो शासन निर्णय, ते देखील आपण बघणार आहोत. शालार्थ प्रणालीद्वारे वेतन व भत्त्यांचे प्रदान स्टेट बँक ऑफ इंडियाच्या CMP म्हणजे कॅश मॅनेजमेंट प्रोजेक्ट ई कुबेर प्रणालीमार्फत द्वारे थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात करण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक 4 जानेवारी 2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे. याला 6 संदर्भ देण्यात आलेले आहे. याची जी प्रस्तावना करण्यात आलेली या शासन निर्णयाची, यामध्ये सांगण्यात आलेले की राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक तसेच जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यामधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वेतनास देयकास कोषागार कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर कोषागार कार्यालयाने तयार केलेले धनादेश अथवा EFT शाळांच्या संयुक्त खात्यात जमा करण्यात येऊन तदनंतर अशासकीय वजाती कपात करून वेतनाची रक्कम संबंधितांच्या वैयक्तिक खात्यात जमा करण्यात येत असल्याने संबंधितांना वेतन अदा होण्यासाठी डाऊनवर्ड मुव्हमेंट विलंब होत असे. त्यामुळे सदर विलंब टाळण्यासाठी संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक तसेच जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यामधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे वेतन व भत्ते इलेक्ट्रॉनिक्स निधी वितरण प्रणाली ECS, EFT, NEFT द्वारे अदा करण्याचा निर्णय घेण्यात आला. 2. जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षक तसेच खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेतन व भत्ते शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत अदा करण्यात येतात. उक्त नमूद शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांची वेतन देयके तयार करून ती मान्यतेसाठी कोषागार कार्यालयामध्ये सादर करण्याची पद्धती टप्पे भिन्न असल्याने शासनामार्फत वेळच्या वेळी वेतन अनुदान अदा होऊनही सदर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक खात्यामध्ये वेतन जमा होण्यास विलंब होत होता. त्यामुळे सदर वेतन देयके ऑनलाईन तयार करून कोषागार कार्यालयामध्ये सादर करण्याकरिता अपवर्ड मुव्हमेंट वित्त विभागाने लागू केलेल्या सेवार्थ प्रणालीच्या धर्तीवर संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये शालार्थ ही संगणकीय प्रणाली लागू करण्यात आली.
आदात्यांना सत्वर रक्कम मिळण्यास विलंब होत असल्याचे निदर्शनास आल्याने व कोषागारातून होणारी प्रदाने आहरण व संवितरण अधिकाऱ्यांमार्फत ई प्रदान प्रणालीचा वापर करून थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करणे शक्य असल्याने वित्त विभागाने संदर्भाधीन क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये अधिक अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, कोषागार कार्यालय नागपूर व मराठवाडा विभागातील कोषागार कार्यालय वगळता सर्व कोषागार उपकोषागार यांच्यामार्फत होणारी सर्व प्रदाने स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्याकडून पुरविलेल्या CMP म्हणजेच CMP प्रणालीमार्फत करण्याचा निर्णय घेतला असून सदर प्रणाली संदर्भात आहरण व संवितरण अधिकारी तसेच कोषागार कार्यालय यांनी अनुसरावयाची कार्यपद्धती निश्चित केली आहे. तसेच वित्त विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व कोषागार कार्यालय नागपूर यांच्याकडील सर्व प्रकारची प्रदाने आहरण व संवितरण अधिकारी यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्याबाबत ई कुबेर प्रणाली लागू करण्यात आली असून त्याबाबतची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. तसेच संदर्भाधीन क्रमांक 6 येथील शासन निर्णयान्वये वित्त विभागाने आहरण व संवितरण अधिकारी यांनी तयार केलेल्या देयकासोबतच्या प्राधिकार पत्राच्या आधारे कोषागार कार्यालयाकडून त्रयस्थ आदात्याच्या खात्यात CMP प्रणालीद्वारे थेट रक्कम अदा करण्यात येत असल्याने सदर कार्यवाही करताना आहरण व संवितरण अधिकारी तसेच कोषागार या कार्यालयांनी घ्यावयाच्या दक्षतेबाबत काही आवश्यक सूचना निर्गमित केल्या आहेत. 4 उपरोक्त बाबी लक्षात घेता जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षक तसेच खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेतनाचे प्रदान CMP प्रणालीमार्फत थेट संबंधितांच्या खात्यात जमा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षक तसेच खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासूनचे वेतन CMP प्रणालीमार्फत ज्या जिल्ह्यांत ई कुबेर कार्यरत आहेत त्या जिल्ह्यांत ई कुबेर प्रणालीमार्फत थेट संबंधितांच्या बँक खात्यात जमा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. भारतीय स्टेट बँकच्या CMP प्रणाली व ई कुबेर प्रणालीमार्फत प्रदानासंदर्भात परिशिष्ट अ मध्ये जोडण्यात आलेल्या सूचना देण्यात येत आहे. सर्व आहरण व संवितरण अधिकारी आणि संबंधित कोषागार अधिकारी त्यांचे तंतोतंत पालन करणे आवश्यक आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या सहमतीने व अनौपचारिक संदर्भ क्रमांक 2021-224 कोषा प्र शा 5 दिनांक 2/12/2021 व ग्राम विकास विभागाच्या सहमतीने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 1/2023 वित्त 6 दिनांक 25/11/2023 अन्वये निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन. त्यासोबत परिशिष्ट अ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या परिशिष्ट अ मध्ये देखील महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे की कशा पद्धतीने ही प्रणाली जी आहे त्या प्रणाली संदर्भात सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर सदर माहिती आपण व्हिडिओ पॉज करून देखील पाहू शकता. CMP प्रणाली कशा पद्धतीने त्याचं जे वर्किंग असणार आहे ते वर्किंग कशा पद्धतीने होणार आहे, कोणाच्या काय काय जबाबदाऱ्या असणार आहे, त्या कशा पद्धतीने अपलोड केल्या जाणार आहे, तर त्या संदर्भात किती दिवस लागणार आहे, कोणत्या स्थळावरती किती दिवस, त्यासोबत किती पासवर्ड संदर्भातील, रिसेट संदर्भातील CMP प्रणालीचं कामकाज सकाळी 8 ते संध्याकाळी 8 या कालावधीत खुले राहणार आहे, या संदर्भातील देखील माहिती ही देण्यात आलेली आहे. उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आता शिक्षकांचा पगार जो आहे तो राष्ट्रीयकृत बँकेमधून होणार आहे. SBI मधून देखील जी CMP प्रणाली, ई कुबेर प्रणाली आहे यामार्फत होणारी. शिक्षकांना ज्या बँकेतून नॅशनलाइज बँकेतून पगार घ्यायचा असेल, कारण नॅशनलाइज बँकेमध्ये जे विविध इन्शुरन्स जो आहे तो त्या ठिकाणी मोठा असतो की जो ज्या जिल्हा बँका असतात त्यांच्यामध्ये शिक्षकांचा त्यामध्ये फायदा होत नाही. या उलट जिल्हा बँकांना हे जे शिक्षकांचे पगार आहे ते त्या ठिकाणी चलन जे आहे ते फिरवण्याकरता उपयोग होत असतो. त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये शिक्षकांचे पगार हे जिल्हा बँकेतून करण्याकरिता त्या ठिकाणचे जे काही लोकल जे नेते असतात, पुढारी असतात, तर त्यांना त्या ठिकाणी तो पगार फिरवण्याकरिता आर्थिक मदत होण्याकरिता ते पगार त्या जिल्हा बँकेमधून केल्या आल्याचं निदर्शनास आलेलं होतं. त्या त्या जिल्ह्यातील काही पुढाऱ्यांनी मंत्रालयात जाऊन देखील दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु त्याला न हे करता निश्चितच शिंदे फडणवीस सरकारने हा अत्यंत चांगला निर्णय जो आहे शिक्षकांचा पगार हा राष्ट्रीयकृत बँकेमधून SBI मधून करण्याचा जो निर्णय घेतला अत्यंत स्वागतार्ह हा निर्णय आहे. त्यामुळे आता शिक्षकांचा पगार हा राष्ट्रीयकृत बँकेमधून होणार असल्याचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे.